आणि जेव्हा जेव्हा पाकिस्तान असं करेल तेव्हा तेव्हा पाकिस्तानमध्ये घुसून मारणार.
अजून सीजफायर झालेला नाही आहे हे डिक्लेअर आता संरक्षण मंत्र्यांनी केलेलं आहे, प्रधानमंत्र्यांनीही केलेलं आहे.
आम्ही ॲटम बॉम्बला घाबरत नाही. या हुलपकड्या आम्हाला नको, आम्ही त्याच्या पुढे गेलेलो आहे.
आता या पलीकडे कुठलाही आतंकवाद हा सहन केला जाणार नाही.
सिंदूर ऑपरेशन आहे हे पुशमध्ये ठेवलेलं आहे, पुशमध्ये ठेवलेलं आहे, बंद नाही केलेलं. ह्याच्या पुढे जर हे असेच वागले तर यांना आतमध्ये जाऊन ठोकून टाकणार आणि हे ठोकलंच पाहिजे यांना.
जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
मालाड पश्चिम विधानसभेमध्ये भाजप सचिव विनोद शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य पायी चालत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली पाकिस्तानने पहलगाममध्ये केलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आणि भारतीय लष्कराच्या यशस्वी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी काढण्यात आली. ही भव्य दिव्य रॅली खारोडी येथून सुरू होऊन मालवणी 8 नंबर डेपोजवळ संपन्न झाली. या पायी रॅलीमध्ये तिरंगा ध्वज हातात घेऊन मोठ्या संख्येने नागरिकांनी, विशेषतः महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या प्रसंगी मुंबई भाजप सचिव विनोद शेलार, मालाड विधानसभा उपाध्यक्ष महेश पाटील, उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा हसन शेख, भाजप बिहार प्रकोष्ठ विशाल भगत तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखे हुबेहूब दिसणारे मालाड विधानसभेतील रहिवासी विश्वास महंते उपस्थित होते. विनोद शेलार यांनी जनतेला संबोधिताना पाकिस्तानने पहलगाम येथे केलेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितले की निर्दोष भारतीय पर्यटकांवर झालेल्या या भ्याड हल्ल्याचे भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जोरदार प्रत्युत्तर दिले असून विनोद शेलार यांनी भारतीय लष्कराचं कौतुक करत अनेक उदाहरणं दिली आणि पाकिस्तानच्या विरोधात तीव्र निषेध केला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह युद्धावेळी संपूर्ण देश ताकदीने भारतीय लष्कराच्या पाठीशी उभा राहिला होता. संपूर्ण जगाने भारतीय लष्कराची ताकद पाहिली, याचा आम्हाला संपूर्ण भारतीयांना अभिमान आहे. जागृत महाराष्ट्राशी बोलताना विनोद शेलार, मालाड विधानसभा उपाध्यक्ष महेश पाटील, विश्वास महंते या तिरंगा यात्रेमुळे देशभक्तीचा उत्साह आणि भारतीय लष्कराच्या पराक्रमाविषयी अभिमान जनतेमध्ये दिसून आला.
ज्या निरपराध भारतीयांवर हल्ला झाला आणि आमच्या बायकांचं सिंदूर हे पुसलं गेलं, त्या पाकिस्तानी दहशतवादांना आम्ही सोडणार नाही. आम्ही पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना मारलं आणि जेव्हा जेव्हा पाकिस्तान असं करेल तेव्हा तेव्हा पाकिस्तानमध्ये घुसून मारणार. एवढंच नव्हे तर आता रिएक्टिव्ह राजकारण होणार नाही. तुम्ही केल्यावरच आम्ही काय करू हे पाकिस्तानने विसरायचं. आम्हाला माहिती जरी मिळाली तरी आम्ही ठोकून काढणार, ते घुसले नाही तरी आम्ही ठोकून काढणार. आम्हाला कळलं पाकिस्तानमध्ये आतंकवादी आहे, त्याने काही नाही केलं, परंतु आम्हाला माहिती आहे आतंकवादी आहे, आम्ही त्याला ठोकणार. आता राजकारण वेगळं आहे. आता मोदींनी सांगितलंय ॲटम बॉम्बची धमकी देऊ नका, ॲटम बॉम्बचं एक्स्टॉर्शन करू नका. आम्ही ॲटम बॉम्बला घाबरत नाही. या हुलपकड्या आम्हाला नको, आम्ही त्याच्या पुढे गेलेलो आहे. आता तर नुसता ट्रेलर दाखवला आहे, पुढचा पिक्चर वेगळा असेल. आता थोडीशी पनिशमेंट आहे. युद्ध अजून चालू नाही झालंय. युद्ध चालू होईल तर पाकिस्तान या जगाच्या नकाशावर कुठे आहे हे शोधायला लागेल.
दिसणारही नाही.
4 तुकड्यातला पहिला तुकडा ऑलरेडी बलुचिस्तानचा पडलाय. येणाऱ्या काही दिवसात आणखी 3 तुकडे पडतील आणि हे भारतच घडवेल हे तुम्हाला दिसेल.
तिरंगा यात्रा मोठ्या जल्लोषात झाली, कारण भारत मातेचे आक्रोश आहे, जो आपल्या नागरिकांमध्ये आक्रोश आहे, तो आक्रोश देखील दिसला, आज खरोखर दिसला तो. कारण आपल्या पहलगामला जे निभेड आपल्या निहत्ते पर्यटक त्यांच्यावर गोळीबार करून त्यांना त्यांचा धर्म विचारून मारलं, हे कुठेतरी मोदी साहेबांच्या मनाला लागलं. आणि ज्या आपल्या बहिणी विधवा झाल्या त्यांचा सिंदूर खुसलायला म्हणून ह्याचं नाव सिंदूर ठेवलं. आणि सिंदुराचा आपल्याला घ्यायचा होता जो बदला, तो बदला बरोबर 15 दिवसांनी घेतला. पहिला 11 दिवसांनी घेतलेला, नंतर 12 दिवसांनी घेतलेला. हा 15 दिवसांनी ठोकून आतमध्ये जाऊन त्यांना ठोकलं आणि हा ठोकल्यामुळे त्यांचं सर्व दानादान उडाली. या दानादानमधूनच त्यांना आता समजायला पाहिजे की पुढे आपलं काय होईल. आता तर हा जो सिंदूर ऑपरेशन आहे हे पुशमध्ये ठेवलेलं आहे, पुशमध्ये ठेवलेलं आहे, बंद नाही केलेलं. ह्याच्या पुढे जर हे असेच वागले तर यांना आतमध्ये जाऊन ठोकून टाकणार आणि हे ठोकलंच पाहिजे यांना, कारण हा पाकिस्तान एवढूकसा चिमुकडा नाही आणि आपल्याला डोळे करतो. यांचे डोळे एवढूकसे आहेत, ते आपण जर तोडायला गेलो तर एका दिवसात होतील. फक्त 23 मिनिटाचा ट्रेलर होता, हा 23 मिनिटाचा ट्रेलर जर दिवसाचा झाला तर काय होईल? पाकिस्तानाचं नामोनिशाण निघून जाईल.
जम्मू काश्मीरच्या त्या पहलगाममध्ये ज्या पद्धतीने आतंकवादियोने सर्वसामान्य माणसाला त्यांचा धर्म विचारून जे मारलं गेलेलं आहे, ज्या पद्धतीने मारलं गेलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे, अख्खा हिंदुस्तान आक्रोश करतोय, अख्खा हिंदुस्तान पाकिस्तानच्या विरोधामध्ये उभा राहिलेला आहे. आणि आज भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असताना सुद्धा या लोकांनी अशा पद्धतीने हमला केलेला आहे. त्यांनी सर्जिकल स्ट्राईक पाहिलेला आहे, त्यांनी एअर स्ट्राईक पाहिला, असं असताना सुद्धा त्यांनी या पद्धतीने जर हमला करण्याचं धाडस केलेलं आहे. आता सिंदूर, ऑपरेशन सिंदूर ही त्यांनी पाहिलेलं आहे. अजून सीजफायर झालेला नाही आहे हे डिक्लेअर आता संरक्षण मंत्र्यांनी केलेलं आहे, प्रधानमंत्र्यांनीही केलेलं आहे. म्हणून यांनी नीट राहिलं पाहिजे. आता या पलीकडे कुठलाही आतंकवाद हा सहन केला जाणार नाही, कारण सीज फायर झालेला नाही आहे, तात्पुरती स्थगिती आहे. आणि आत्ता जर का काही झालं तर मला वाटत नाही या पाकिस्तानचा काय होईल, त्यांनीच विचार करायला पाहिजे.
सैनिक के सम्मान में आज पूरे मालाड रोड पे थे. यात्रा में जो ऑपरेशन सिंदूर के माध्यम से जो तिरंगा यात्रा निकाला गया, उसमें पूरे मालाड के लोग, आपने देखा होगा क्या भारी संख्या में लोग रोड पे थे. ये दिखाता है कि पाकिस्तान के प्रति कितना गुस्सा है. और मैं ये बता देना चाहता हूँ पाकिस्तान को आप लोग के माध्यम से कि जिस प्रकार से अपने कायराना हरकत करते हुए वो लोगों की, आम आम जनताओं की ऊपर हमला करने का प्रयास करते हैं, तो वो ये बदल चुका है, नया भारत है. उनके घर में घुस के मारेंगे और चुन चुन के मारेंगे और खोज खोज के मारेंगे.
देखिए, सबसे पहले मैं आज ये बताना चाहता हूँ आपको, आपके माध्यम चैनल के माध्यम से, कि मैं सबसे पहले हमारे जो वीर जवान हैं, जिन्होंने भारत के लिए इतना बड़ा योगदान दिया है, ये हमारे लिए बहुत सारी भाग्यशाली है हमारे लिए कि ऐसे जो वीर जवानों ने हमारे हिंदुस्तान की रक्षा करते हुए लोगों को बचाया है. आज के दिन आप देखोगे मालाड मालोनी में एक तिरंगा रैली आयोजन किया गया, जहां पर काफ़ी तादाद में लोग थे और हमारे भारतीय जनता पार्टी के हमारे नेता विनोद शेलार जी के नेतृत्व में ये रैली का आयोजन किया गया है. और मैं इस रैली के माध्यम से एक ही चीज़ पाकिस्तान को कहना चाहता हूँ कि सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान, और हमेशा हिंदुस्तान बाप ही रहेगा. मैं भारत के पंतप्रधान नरेंद्र श्री मोदी जी का धन्यवाद कहना चाहता हूँ कि ऐसे लोगों को नस्तो नाबूद कर देना चाहिए. पाकिस्तान के जो बोलते गलत रास्ते के जो लोग चलते हैं, उन लोगों को नस्तो नाबूद कर देना चाहिए. एक ही चीज़ हमेशा मैं कहना चाहता हूँ, हम इस यहाँ की इस धरती के मुसलमान हैं और हमेशा हिंदुस्तान में हमारी ये मिट्टी है और इस मिट्टी में हम मर के चले जाएंगे और इसी मिट्टी में हम दफन हो जाएंगे. एक ही चीज़ कहना चाहता हूँ कि भारत के तरफ अगर किसी ने आँख उठाने की भी कोशिश की तो आँख उठाने वाले की जो आँख है उसको निकाल के ऐसे फेंक दिया जाएगा. और मैं एक ही नारा कहता हूँ और हमेशा कहता रहूँगा, सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व नागरिकांचं आयोजक विनोद शेलार यांच्याकडून आभार मानण्यात आले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.